हे गाईज, आमचं जे गरबा नाचून वगैरे सर्व झालं, थोडं वर गेलेलो होतं एकदम टॉपच्या फ्लोअरवर, तिथंच वॉशरूम जे होतं आणि म्हणून तिथे गेलेलो होतो. तिथून खाली चाललोय. एक्सपिरियन्स सांगतो थांबा, तुम्ही खाली गेल्यावर सांगतो बाबा काय काय ॲक्च्युअलमध्ये म्हणजे काय काय फेस केलं ते म्हणून. आमचं जे दांडिया वगैरेचं प्लॅन झालेला आहे ते ते सर्व इथे स्क्रीनवर एकदा तुम्हाला दाखवतो. खूप मोठा रास आहे गरबाचा. तर मी म्हणजे तिथं आम्ही संध्याकाळी जाणार. दहा दहा मिनिटाने नुसता जो जोरात जो आहे ट्रेनचा आवाज येतो, कारण की इथं बाजूलाच पटरी आहे. मी दाखवतो, ते बघा इथेच पटरी आहे. तर चला गाईज, मी पहिले जे आमची जी भांडी होती ना ती धुवून घेतो आणि काहीतरी खायला खाली जातो मी. मग खाली भेटलं तर बघेल, नाहीतर बघेल हलका फुलका काहीतरी खातोय. पुण्यामध्ये काय असं थोडे की काय नाही भेटणार. हे काही संध्याकाळ झाली आणि दादा माझा जो घरी आलेला आहे आणि तो तर रेडी झाला आहे. आणि मी जे तुम्ही बघू शकता माझा कुर्ता जो घालला ना तो इस्त्री केला आहे आणि तो बघा तो ऑलरेडी तो माझाच ब्लॉग करते की काय, तिथे रेडी झालाय तो पूर्ण. तर मी पण काय ना कुर्ता घालतो आणि मी पण लगेच रेडी होतो. हे गाईज, मी जे आहे रेडी झालेलो आहे. म्हणजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा मी आज कसा दिसतोय ते. आम्ही चाललोय आता, जेच तुम्हाला सांगितलं गरबाची आपली हे नाव काय त्याचं गरबा रस, मी ते स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. तिथेच आम्ही चाललो आता. तिथे एवढे काय बोलतात सातशे रुपये भरून चालले, तर मी दादाला तेच बोललो की तिथं जेवण नसलं मग काय करायचं म्हणून. आणि तो बोलला की पूर्ण एसी हॉल म्हणजे सर्व असं आहे म्हणून. बघू आता कसले ते लोकांनी एवढे सातशे रुपये घेतले, मला तेच ते पण बघायचं बाबा सातशे रुपये तिकीट आहे ते नक्की आहे कसलं. तर चला काय नाही, आता रेडी झालेलो होतो आम्ही, निघतो लगेच आता. आता आम्ही भेटू सरळ. आता काय माहिती ट्रॅफिक किती असेल, कारण की निघतोय आता जवळजवळ वाजले किती आता सात म्हणजे पावणे सात होत होत आले, म्हणजे खाली जाईपर्यंत सात होतील. तर सात वाजता आम्ही निघू, तिथं आठ वाजता ते सुरू होणार आहे. तर बघू, ट्रॅफिक तर खूप असेलच, किती वेळ लागेल माहीत नाही पोचता पोचता. तरी काय नाही निघतोय एकदम नॉर्मलचं, म्हणजे जो कुर्ता आहे ना तोच घातला. दादा एकदम टाकाटक माझ्याशीहून चांगला तर तोच दिसत असेल. हे गाईज, आम्ही जे आहे जॅकेट घातलेलं आहे, म्हणजे खाली आलो आम्ही आता दोघं पण, आम्ही जे जॅकेट घातलं आहे कारण की जाता जाता काय माहिती रोड जर घाण असला तुम्ही बोलो बाबा धूल वगैरे हे नको व्हायला म्हणून जॅकेट घातलं. आणि आता आम्ही पहिले चाललो आहोत ओढणी, म्हणजे जी आपल्याला जी कुर्त्यावर लागते ना ती घेण्यासाठी. दादा बोललो की पहिला ती घ्यायला जाऊ म्हणून, तर आम्ही दोघं पहिला ती घ्यायला जातो.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes You were like a taunt. Never really know just what you want.
हे गाईज, आम्ही दोघं जे पोहोचलेलो आहोत, अं, म्हणजे येताना खूपच जास्त ट्रॅफिक होती, त्यामुळे जे ओढणी जे आम्ही घेणार होतो ते घ्यायला काही भेटली नाही. आणि दादाची गाडी बघा, स्कूटी इथं लावलेली आहे. ही खूप मोठी पार्किंग आहे मॉलच्या खालीच, पूर्ण जी पार्किंग आहे. तर काय नाही, गाडी जी पार्क केलेली आहे आणि आता आम्ही निघतो, बघतोय, जातोय. मला अं, काय बोलतात, वॉशरूमला वगैरे जातो, हलके होतो. आणि
Then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never.
हे गाईज, आम्ही ज्या मॉलमध्ये एंटर झालोय, पाठवून जे तुम्ही बघू शकता आणि समोर ना जे असं आहे, थोडंसं काय बोलतात त्याला, आता भीतीसारखं झालंय माझ्यासाठी तरी. बघू आता, घाबरणार तर ना मी, डायरेक्टली जे ब्लॉगिंग करत राहणार. मी जे आहे पोहोचलेलो आहे, म्हणजे समोर दाखवतो तुम्हाला त्यांनी कसं म्हणजे पूर्ण सेटअप आहे तो. हा बघा, हा डीजेचा इथून सेटअप आहे. मी दोन मिनिटं समोर जातो. आणि हे जे समोर हा असं आणि हा जो आपला मॉल आणि दादाला कोणीतरी पकडलंय.
क्यों, क्या हुई?
म्हणजे एक दिदी आहे, त्यांनी कशाला घेतलं काय माहिती. हेल्थ अँड केअर काहीतरी आहे, बघतो तेव्हा हेल्थ अँड केअर. आणि हा बघा दादा.
अरे, ते लेडीजसाठी सॅनिटरीसाठी.
हे गाईज, मी आणि दादा जे म्हणजे तेच सँडविच खायला गेलेलो होतो, कारण की इथं अजूनपर्यंत काय आम्हाला जे फूड वगैरे ते दिलेलं होतं, मी तुम्हाला स्क्रीनवर पण इथं दाखवतो, पण अजूनपर्यंत आमचं त्यांच्याशी नीट अजून बोलणंच नाही झालं. आणि मेन तो तिकीट पण इथं दाखवतो, ते तिकीट पण अजून विचारलेलं नाही. म्हणजे तिकीट आपण पी व्ही आरचं तिकीट जेव्हा काढतो ना, त्याचं तिकीट कसं स्कॅनिंग वगैरे होतं, तसं काहीच नाही अजूनपर्यंत झालेलं. आता बघतो, आता जाऊन तसं झालं तर. हे गाईज, हे लोक आहे ना आत आतमध्ये जाण्यासाठी आता तिकीट चेक करतात आणि हातावर जे स्टॅम्प मारतात, म्हणजे माझ्या इथं स्टॅम्प मारतात.
Then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt.
आता तुम्ही बघितलं असेल तर बँड म्हणजे लावलेलं होतं. बँड म्हणजे असे लावून दिलेलं आहे. त्याने आता क्यू आर कोड स्कॅन केलं आणि त्यानंतर जे असं बँड लावून दिलेलं. आता बघू हा गेट पास, म्हणजे मागाशी मी तुम्हाला बोललो की स्टॅम्प, तर पहिला ते बोलले की बँड लावून या आणि मग ते स्टॅम्प मारा म्हणून. पहिला आता जातो, बघतो काय.
You guys are looking absolutely fabulous today. बहुत सुंदर लग रहा है आप लोग। एक बार आप सबके लिए जोर से आवाज हो जाए। Come on. Well guys, uh, I'm gonna be your next D J. My name is D J Arbaxer. So let's do it. और साथ में ताली बजाइए। Come on. Once again, come on. Hands up. Clap, clap, clap your hands. Come on, clap. One, two, three, go.
क्या बात है, क्या बात है! Lovely, the audience, the crowd. ऊपर देख रहे हैं, उनको भी मजा आ रहा है, मजा आ रहा है। नहीं नहीं, आप नहीं, ऊपर वालों से पूछ रहे हैं, मजा आ रहा है कि नहीं? क्या बात है! आप नीचे आकर हमें ज्वाइन भी कर सकते हैं, हमारे पासेस का काउंटर अभी भी खुला है। Please feel free to join us and.
બાળુડા આજે તારા દર્શન કરવા માંગે છે, બાળુડા આજે તારા દર્શન કરવા માંગે છે. લખુબા રાખી વાડી લુગડા હોના ભાગે છે, લખુબા રાખી વાડી લુગડા હોના ભાગે છે. મનડું હરખાય જો હા ખોટો તારો વાગે છે, મનડું હરખાય જો હા ખોટો તારો વાગે છે.
एक बार सभी के हाथ ऊपर और जोरदार तालियां अपने लिए बजा दीजिए. क्या एनर्जी है, क्या बात है.
हे गाईज, आमचं जे गरबा नाचून वगैरे सर्व झालं, थोडं वर गेलेलो होतं एकदम टॉपच्या फ्लोअरवर, तिथंच वॉशरूम जे होतं आणि म्हणून तिथे गेलेलो होतो. तिथून खाली चाललोय. एक्सपिरियन्स सांगतो, थांबा तुम्ही खाली गेल्यावर सांगतो बाबा काय काय ॲक्च्युअलमध्ये म्हणजे काय काय फेस केलं ते म्हणून. आता काय करायचं, काहीतरी खायचं की डायरेक्ट घरी? हा हे गाईज, आवाज माईक माझा आतमध्ये आहे. हे गाईज, आम्ही जे पोहोचलेलो आहोत ते त्यांना जी गाडी बुक चालवली. आता भूक तर लागले, रूमवर जाऊन बघतो काय खायला आहे काय, तेच बनवतो आणि खातो पहिलं, जाम जास्त भूक लागली. हे गाईज, मी जे आहे हे जे आपल्या कालचे जे होते ना पापड, म्हणजे काय आपला मसाला खाकरा, सॉरी खाकरा होता ते, आणि थोडासा जो चिवडा होता ना ते खाल्लं, दुसरं काहीच नाही. म्हणजे जे आता लगेच माझ्या डोक्यात आलेलं की हे जे आहे सूप होतं ते बनवू का म्हणून, पण मी बोललो की जाऊ दे आता सूप वगैरे कुठं हे करतो म्हणून. आजपर्यंत कधीच असं इव्हेंटला किंवा दांडीच्या शोला वगैरे नाही गेलेलो, आज जो फर्स्ट टाइमच गेलेलो होतो. म्हणजे सुरुवातीला खूप काय असं हे करून गेलेलो बाबा दादाने एवढे तिकीट्स वगैरे काढले तर खूप चांगलं असेल, चांगलं तर होतं, असं नाही बोलत की चांगलं नव्हतं, पण जे बघितलं त्याच्यावरून मला वाटलं की खूप एकदम एकदम मस्त असेल.
तर ॲक्च्युअलमध्ये म्हणजे जे आहे ते मी तुम्हाला सांगतो, तसं काहीच नव्हतं जसं विचार केला होता. नॉर्मली जिम हॉलमध्ये जो इव्हेंट होता त्यांचा, म्हणजे मलाच समजत नाही की बाबा कसं काय त्यांनी म्हणजे सेवन हंड्रेड प्राईस ती म्हणजे त्याची वगैरे ठेवली. थोडी नॉर्मल प्राईस थ्री हंड्रेड बोला किंवा टू हंड्रेड तेवढं ठीक होतं एक तिकीट, तिकीटचं प्राईस म्हणून. आता ॲक्च्युअलमध्ये मला त्याचा एक्सपिरियन्स नव्हता म्हणून मी त्यालाही डायरेक्टली काही नाही बोललो, बोललो जाऊ दे आपला एक्सपिरियन्स हा थोडा बाहेरचा आहे म्हणून आपण डायरेक्टली नाही बोलू शकत म्हणून त्यामध्ये. तर आता मला एक्सपिरियन्स आला आणि मी तुम्हाला पण एक्सपिरियन्स शेअर करतो. जर गरबा ॲक्च्युअलमध्ये नाचायचं माझ्या मते ते आपल्या देवीची इथं गावाला किंवा <clears throat> अलिबागमध्ये पण एक जागी होतात, म्हणजे असंच पूर्ण जे तिथं होत होतं ना प्रॉपर तसंच, तर ते ठीक आहे. म्हणजे ते हे असं इथं यायलाच पाहिजे असं काय नाही. म्हणजे मी आता काय बोललो, दादाने केलेलं होतं म्हणून जे मी गेलो, असं माझं काय नव्हतं की बाबा मला जायचं आहे म्हणून. तर काय नाही गाईज, आता जे झालं ते झालं. आणि जे होतं ते खूप चांगलं होतं. पण असं इव्हेंट वगैरेमध्ये मजा करण्यासाठी अनोळखी लोकांसोबत ऑलरेडी तुम्हाला त्याबद्दल माहिती असेल, माहिती नसेल तर माहिती करून घ्या. आता मी तेच तुम्हाला सांगतो. आतमध्ये जायला पण थोडंसं हे ऑकवर्डनेस येत होते आतून की बाबा नाचायला जायचं की नाही, कारण की जो तो त्यांचा त्यांचा सर्कल करून नाचत होता. पहिला आम्ही एकदा दोनदा गेलो, नंतर पोरं पोरं भेटली त्यांच्यामध्ये नाचलो असं वगैरे. तर चला गाईज, हा जर ब्लॉग आवडला असेल ना तर नक्की मला सांगा की बाबा कसं होतं. तुम्ही पण जर त्या इव्हेंटला या ब्लॉग बघणाऱ्यांपैकी कोण असेल ना, तुम्ही सांगा की हां आम्ही खूप म्हणजे मजा आली का काय आली, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला गाईज, ब्लॉगचं एंड जे इथेच करतो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you well, good night, bye.